महाराष्ट्र शिक्षक भरती 2022 अंतर्गत पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ज्या जागा भरल्या जात आहेत किंवा ज्या जागा भरायच्या बाकी आहेत किंवा त्या जागा भरल्या जाणार आहेत की नाही, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊन या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या समोर आलेलो आहे. स्वागत करतो सर्वप्रथम माझ्या सर्व भावी शिक्षकांचा आपल्या सर्वांच्या लाडक्या Vishva marathi ॲप्लिकेशनवरती व शिवव्याख्याते प्राध्यापक Satish Devrao Shinde Patil या युट्यूब चॅनलवरती. माझी सर्वांना विनंती असेल की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा तुमच्यासाठी आहे. तुमच्या सर्व प्रश्नांच्या शंकांचं निरसन या ठिकाणी होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत तो म्हणजे अतिशय महत्त्वाचा मुद्दा की शिक्षक भरती 2022 पवित्र पोर्टलवर ज्या जागा आलेल्या आहेत, मग त्या जागापैकी या उर्वरित ज्या 5000+ जागा आहेत त्या भरल्या जाणार आहेत की नाही, किंवा समांतर आरक्षणाच्या ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत त्या आता भरल्या जाणार आहेत का, त्या तशाच सोडून दिल्या जाणार आहेत, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वप्रथम थोडंसं इकडे लक्ष द्या. बघा, एकूण पवित्र पोर्टलवर जागा होत्या 21,678. आता ह्या 21,678 जागा दोन गटामध्ये विभागल्या गेल्या होत्या. एक मुलाखती शिवाय होत्या आणि एक मुलाखतीसह होत्या, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू आणि इंटरव्ह्यू अशा दोन प्रकारच्या जागा या ठिकाणी होत्या. मग याच्यापैकी 16,799 जागा ह्या मुलाखती शिवाय होत्या, परंतु गव्हर्नमेंटनं, सरकारनं 11,085 जागा शिक्षण खात्याच्या माध्यमातून भरल्या गेलेल्या आहेत. मग उरलेल्या ज्या 5,717 जागा आहेत, मग या 5,717 या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आहेत की ज्याच्यावरती मुलं सिलेक्ट होणार आहेत, ज्यांचं 2 मार्कानं 4 मार्कानं त्यांच्यापर्यंत कट ऑफ आलेला आहे, असे शिक्षक या ठिकाणी आता आपलं या ठिकाणी आशा लागलेली आहे त्यांना, सर माझं या ठिकाणी सिलेक्शन होणार की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि 4,879 ह्या जागा ज्या आहेत ह्या मुलाखतीसह आहेत, म्हणजे मुलाखत असलेल्या आहेत, प्रायव्हेट खाजगी शाळेवरच्या आहेत. मग आता सर्वप्रथम आपण बघणार आहोत की नेमकं थोडंसं विवरण जर आपण बघितलं तर पवित्र पोर्टलची कार्यवाही होती 34 जिल्हा परिषदेमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर 12,522 जागा होत्या, 18 मनपाच्या 2,951 जागा आहेत, 82 नगरपालिका जिल्हा परिषदेच्या या ठिकाणी 477 व 1,123 खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये 5,728 जागा. म्हणजे असं जर पाहिलं आपण विवरण तर 21,678 जागा आहेत. मग आता या 78 जागेपैकी जर तुम्ही आरक्षण निहाय जर बघितल्या जागा तर अनुसूचित जातीला म्हणजे या ठिकाणी SC कॅटेगरीला 3,147, अनुसूचित जमाती ST कॅटेगरीला 3,542 जागा आहेत. त्यानंतर विमुक्त जाती अ 862 जागा, भटक्या जमाती ब 404, भटक्या जमाती क 582, भटक्या जमाती ड 493, विशेष मागास प्रवर्ग 290, इतर मागास प्रवर्ग 4024, आर्थिकदृष्ट्या दुर्बल गट 2324, खुला प्रवर्ग असेल तर 6170 ह्या जागा आरक्षण निहाय या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि जर तुम्ही माध्यम निहाय जर जागा बघितल्या असतील तर त्या अशा आहेत की marathi माध्यमसाठी 18,373 जागा आहेत सर्वात जास्त, इंग्रजी 931, उर्दू 1850, हिंदी 410, गुजराती 12, कन्नड 88, तमिळ 8, बंगाली 4, तेलुगू 2 याप्रमाणे जागा आहेत. म्हणजे एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर ह्या जागा आता भरल्या गेलेल्या आहेत, याच्यापैकी काही जागा आणि बाकीच्या ज्या उरलेल्या जागा आहेत मग याचं काय? आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे सर, ठीक आहे, ज्या 11,000+ जागा भरल्या गेल्या पण त्याच्यामध्ये काही जागेवरती उमेदवारच मिळाला नाही. म्हणजे समांतर आरक्षणामध्ये या ठिकाणी जे माजी सैनिक आहेत, आता माजी सैनिकाच्या बऱ्याच जागा या ठिकाणी रिक्त राहिलेल्या आहेत, त्या ठिकाणी त्या जागेवरती उमेदवार नाही आहे. मग आता अशा वेळेस अशा जागेचं नेमकं करायचं काय? मग अशी रूपांतरण फेरी येणार का कन्व्हर्जन फेरी येणार का इथं जागाच भरल्या जाणार नाही का? या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, मुलाखतीशिवाय 16,799 ज्या जागा होत्या त्याच्यामध्ये 5,717 जागा पदासाठी अजून शिफारस केली नाही, म्हणजे रिक्त आहेत. आणि आरक्षणाचा जर तुम्ही विचार केला तर मग आता हे माजी सैनिक 15%, त्याच्यानंतर अंशकालीन 10%, त्यानंतर खेळाडू 5%, आता या जागा रिक्त आहेत. मग या जागेचं काय करायचं? या जागा आता भरल्या जाणार की नाही भरल्या जाणार का ह्या तशाच ठेवणार आहेत का? याच्यावरती बघा तुमच्या समोर एक प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी त्या पवित्र पोर्टलच्या न्यूज बुलेटिनमध्ये आलेलं आहे आणि ते प्रसिद्धी पत्रक काय सांगते बघा. आता पुढची प्रक्रिया काय आहे मग आता समांतर जागेवरती भरल्या जाणार का नाही भरल्या जाणार, त्यांचं कन्व्हर्जन राऊंड होणार, रूपांतरित फेरी होणार की नाही होणार, याचं सर्व माहिती या पत्रकामध्ये दिलेली आहे. आता या प्रसिद्धी पत्रकामधलं जर तुम्ही या ठिकाणी 4 नंबर आणि 5 नंबरचा जर या ठिकाणी जर तुम्ही मुद्दा बघितला लगेच तुमच्या लक्षात येणार आहे. आता काय आहे 4 नंबरचा मुद्दा बघा, वरील बाबीमधून वेळ काढून निवड समिती समांतर आरक्षणातील रूपांतर फेरीसाठी बघा बघा आता इथं तुमच्या लगेच लक्षात येणार आहे की रूपांतरण फेरीसाठी म्हणजे ज्या मुलांना डाऊट आहे, ज्या मुलांना मनामध्ये संभ्रम होता की आता रूपांतरण फेरी लागणार का नाही, का त्या जागा तशाच रिक्त ठेवणार नाही, तर इथंच त्यांनी स्पष्ट सांगितलंय रूपांतरण फेरीसाठी म्हणजे कन्व्हर्जन राऊंडसाठी पूर्वतयारी करीत असून त्याबाबत देखील प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर बघा लवकरात लवकर पुढील कार्यवाही करण्याची नियोजित आहे. यामध्ये म्हणजे आता स्पष्ट सांगितलं, ज्या पहिल्या फेजमध्ये किंवा फर्स्ट फेजमध्ये पहिल्या फेरीत ज्या उमेदवारांना स्थान प्राप्त झाले नाही, ज्या अभियोग्यता धारकांना या ठिकाणी तिथं नोकरीची संधी मिळाली नाही किंवा त्यांच्या याच्यामध्ये त्या जागा त्या निवड झाली नाही, अशा उमेदवारांना या अनेक उमेदवारांना बघा निवड यादी स्थान मिळण्याची शक्यता आहे.
म्हणजे ही एक आपल्यासाठी आशेचा किरण आहे, आनंदाची गोष्ट आहे की ठीक आहे, चला पहिल्या फेरीमध्ये नाही झाला, आपण 2-3 मार्कांना कटलो, जवळ आलेलो आहे, पण रूपांतरण जर फेरी लागली तर 100% अनेक विद्यार्थ्यांना, उमेदवारांना या ठिकाणी अभियोग्यता धारकांना ही संधी मिळणार आहे. बघा पुढे काय म्हणजे वरील प्रमाणे जास्तीत जास्त उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यू या टप्प्यामध्ये सामावल्या गेल्याच्या नंतरच विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजे या मुद्द्यातून तुम्हाला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की अगोदर सर्वच्या सर्व विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा भरल्या जाणार आहेत. विदाऊट इंटरव्ह्यूच्या ह्या जागा भरल्याच्या नंतरच तुमच्या मुलाखतीसह म्हणजे इंटरव्ह्यूच्या जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल येणार आहेत त्यांना थोडंसं वेट अँड वॉच आहे त्यांच्यासाठी, कारण त्यांना थोडंसं थांबावं लागणार आहे. पण पुढच्या विद्यार्थी म्हणजे जे या फेरीमध्ये रूपांतरण फेरीमध्ये पात्र होतील किंवा त्याच्यानंतर रिक्त पदासाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला बोलवल्या जाणार आहे. हे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, हे 1 तारखेचं प्रसिद्धी पत्रक होतं, पण अनेक विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये थोडासा संभ्रम होता. विद्यार्थ्यांचे कॉल्स येत होते की सर हे नेमकं काय आहे. मग आता एकेका विद्यार्थ्याला सांगितल्यापेक्षा म्हटलं बा एक व्हिडिओ त्याच्यावरती बनवावा आणि तुम्हाला याची माहिती द्यावी. त्याच्यानंतर बघा आता एक महत्वाचं, परत दिनांक 2 तारखेला म्हणजे या ठिकाणी परत एक प्रसिद्ध पत्रक न्यूज बुलेटिन मध्ये आलेलं आहे आणि या प्रसिद्धी पत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे तुमच्या थोडंसं एक लक्षात येणार आहे. बघा हे मुद्दा जर बघितला तुम्ही, विहित दिनांकास अर्हता असूनही केवळ अद्ययावत माहिती नोंद न केल्यामुळे कोण्याही उमेदवाराचे नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील तरतुदीचा अभ्यास करून यथोचित निर्णय घेण्याचं प्रस्तावित आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या पहिल्या याच्यामध्ये जे तुम्ही या ठिकाणी प्रिफेस निवडलेले आहेत त्याच्यामध्ये जे प्राधान्यक्रम तुम्ही निवडलेले आहेत, कदाचित काही माहिती चुकीची तुमच्याकडनं भरल्या गेली असेल किंवा तुम्ही माहिती भरली गेली नसेल किंवा तुम्ही माहिती अर्धवट भरली गेली असेल आणि त्याच्यामुळं तुमच्या याच्यासाठी जे प्राधान्यक्रम येणार होते ते जर आले नसतील, मग असं कोण्याही विद्यार्थ्यांचं त्या अभियोग्यता धारकाचं नुकसान होऊ नये म्हणून परत एकदा तुम्हाला या ठिकाणी म्हणजे आपल्याला परत स्वप्रमाणपत्र सेल्फ अटॅच या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. याच्यासाठी सुद्धा तुम्हाला चान्स मिळणार आहे. ही एक महत्वाची मुद्दा लक्षात ठेवा. आणि मुलाखतीशिवाय मधील शिल्लक पदे बघा, आता जे रिक्त पदे येतं, जे मुलाखतीशिवाय शिल्लक येतं गव्हर्नमेंटचे, ज्याला आपण काय म्हणतो मुलाखत नाही, म्हणजे तिथं डायरेक्ट विद्यार्थ्यांना सिलेक्शन मिळणार आहे. सेमी इंग्रजीची रिक्त पदे, उर्दू माध्यमातील रिक्त पदे, तसेच मुलाखतीसह निवड प्रक्रियेतील खाजगी व्यवस्थापनाकडील इयत्ता 9वी ते 12वीची पदभरती यथाशीघ्र पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजे एक आनंदाचा आशेचा किरण असा आहे की आपल्याला ताबडतोब आता ही भरती लवकरात लवकर फेज 2 दुसरी फेरी लागणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचा नक्कीच या ठिकाणी नंबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना 4 मार्क 5 मार्क 2 मार्कांना कटलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. अद्याप रिक्त पदाच्या भरतीची बरीच प्रक्रिया शिल्लक आहे. बघा इथं स्पष्ट सांगितलं आहे ना, की भरती प्रक्रिया संपली नाही. अनेक मुलांना संभ्रम आहे की सर आता पुढच्या जागा कशाच्या भरते गव्हर्नमेंट, आता काय गव्हर्नमेंट भरणार नाही, अजिबात नाही. इथं स्पष्ट सांगितलेलं आहे की भरती प्रक्रिया शिल्लक असून ती यथाशीघ्र, यथाशीघ्र म्हणजे ताबडतोब पूर्ण करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. प्रशासकीय मुद्द्याचे निराकरण न्यायोचित पद्धतीने करण्यात येणार असून याबाबत कोणत्याही मुद्द्याच्या सोडवणीसाठी उमेदवारांनी अधिकृत ईमेलवरती संपर्क साधायचा आहे. म्हणजे एक आशेचा किरण असा आहे की पुढची भरती प्रक्रिया जी शिल्लक आहे ती ताबडतोब लवकरात लवकर होणार आहे. पण आता इथं एक गोष्ट महत्वाची आहे, अनेक मुलांचा हा प्रश्न आहे, सर पहिल्या फेरीत निवड झाली पण मी सिलेक्शन माझं लांब झालं, मी आहे फॉर एक्झाम्पल जालना जिल्ह्यातला पण माझं सिलेक्शन झालं रायगडमध्ये, आता मला तिकडं जायचं नाही, आता माझी पहिल्या फेरीत निवड झाली पण मला तिकडं जायचं नाही, मग आता माझी दुसऱ्या फेरीत निवड होईल का? तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्वाची अशी सूचना आहे, पहिल्या फेरीत तुमची निवड झाली परंतु तुम्ही गेला नाही तर पुढच्या फेरीत संधी मिळेल का? अजिबात तुम्हाला संधी मिळणार नाही, हे सरळ सरळ रोस्टर सांगते, हे मी नाही सांगत की जर या भरती जर तुम्ही पात्र असून सुद्धा जर तुम्ही गेला नाहीत, आजच बघितलेलं आहे रायगड या जिल्ह्यामध्ये मला वाटते 50 उमेदवारांनी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला दांडी मारली, म्हणजे ते गेले नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा नाही की मग सर आता मला दुसऱ्या फेरीमध्ये माझा विचार केला जाईल का आणि दुसऱ्या फेरीमध्ये मी जालना जिल्ह्यातच लागेल का? अजिबात नाही. तुमचा जर पहिल्या फेरीत जर तुम्ही जर गेले नाही तर दुसऱ्या फेरीत तुमचा विचार केला जाणार नाही. किंवा एखादा विद्यार्थी पहिल्या फेरीत लागला नाही, दुसऱ्या फेरीत लागला आणि दुसऱ्या फेरीत सुद्धा तो गेला नाही तर त्याचा तिसऱ्या फेरीमध्ये विचार केला जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुमचा त्याच जागेसाठी तेवढ्याच फेजमध्ये विचार केला जाणार आहे. त्यामुळं प्राधान्यक्रम देत असताना विद्यार्थ्यांनी अभियोग्यताधारक जे आमचे भावी शिक्षक आहेत यांनी अतिशय व्यवस्थित पद्धतीनं प्राधान्यक्रम द्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला असं नको व्हायला की यार माझं सिलेक्शन दूर झालं, मला जास्त मार्क येतं किंवा माझ्यापेक्षा कमी मार्कवाला माझा मित्र गावाच्या जवळ लागला आणि मला जास्त येतं, मी पहिल्या फेरीत सिलेक्ट झालो आणि लांब लागलो, असं होता कामा नये. म्हणून हे लक्षात ठेवा. दुसरं, मग आता काय होईल बा, इथून पुढची प्रक्रिया काय असेल असा अनेक मुलांचा प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा, सगळ्यात पहिले रिक्त पदे जे फेरी क्रमांक तुमची 2, फेज क्रमांक 2 लागणार आहे, 5000 पदे जी रिक्त आहेत ती, कारण आता सांगितले त्यांनी रूपांतरित पदे, रूपांतरित पदाची फेरी ही तिसरी असेल. तुम्ही म्हणा सर असं कसं काय? त्याचं कारण असं आहे की एक कुठली पदं लगेच रूपांतरित करता येत नसतात, एका दिवसामध्ये लगेच असं नाही करता येत नाही, त्याला अनेक प्रक्रिया असतात, अनेक त्याला सरकारी दस्तऐवज असतात, त्याची परमिशन घ्यावं लागत असते, अनेक गोष्टी असतात. शालेय शिक्षण विभागाला त्याच्या बाबतीत या ठिकाणी मुद्दा मांडावा लागत असतो, त्याच्यानंतरच ते होत असते, म्हणजे लगेच उठून या ठिकाणी होत नसते, मग याला एक थोडासा वेळ लागेल. आणि त्याच्यानंतर म्हणजे मुलाखती शिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू ज्या जागा ज्यावेळेस पूर्ण भरल्या जातील त्याच्यानंतर मग तिसरा फेज येईल आपला मुलाखतीसह पद, ही फेरी क्रमांक 4 असणार आहे. म्हणून कोणी होप सोडू नका, कोणी आशा सोडू नका, अनेक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. आणि मी या ठिकाणी प्रार्थना करेल ईश्वराला की नक्कीच तुमचं लवकरात लवकर सिलेक्शन हो, तुमच्या मनामधली शिक्षकाची नोकरी तुम्हाला मिळावी आणि तुमच्या हातून यथोचित असं ज्ञानदान घडावं. अनेक विद्यार्थी जी या ठिकाणी तुमच्याकडे शिकणार आहेत ती मोठ्या मोठ्या पदावरती तुमच्यामुळं नक्कीच जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी आत्ताच तुम्ही लागावं म्हणून तुमचं अभिनंदनही करतो. Wish all the best, take care, bye. काळजी घ्या. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा.